आषाढी वारीतील मुख्यमंत्र्यांच्या ऐन महापूजेच्या वेळी धनगर समाजाच्या वतीने आगळे वेगळे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सदरच्या आंदोलनाने मोठ्या सोहळ्याला गालबोट लागू नये याकरता आपण धनगर समाजाच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीने सरकारकडे यशस्वी मध्यस्थी करू, असे आश्वासन पंढरपूरचे स्थानिक आमदार समाधान आवताडे यांनी दिले. सकल धनगर समाजाच्या वतीने स्थानिक आमदार म्हणून आमदार आवताडे यांना निवेदन देण्यासाठी शिष्टमंडळ आले होते. त्यावेळी धनगर समाजाला आश्वासन दिले आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्यापर्यंत आपल्या भावना पोहोचवीत याबाबत योग्य तोडगा काढण्याबाबत सरकारला विनंती करणार असल्याचे त्यांनी सांगितले. धनगर समाजाच्या वतीने आषाढी एकादशी दिवशी विठ्ठल रुक्मिणी महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत. त्यावेळी धनगर समाज व्हीआयपी गेट समोर आपल्या शेळ्या मेंढ्यांसह दाखल होऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा निवेदनात दिला आहे. त्यामुळे असे कोणतेही कृत्य आपल्या समाजाकडून घडू नये, आपल्या मागण्यांचा विचार सरकार नक्की करेल, असेही आमदार समाधान आवताडे यांनी धनगर समाजाला आश्वासित केले.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.